हो का, सुंदरपैकी असे मक्काचे कणस लागलेले आहेत. हो का, असे तोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तोडून घेऊन ना आपल्याला कणस भाजायचे आहेत. तर खूप छान लागलेत असे. हो का, हो का, कणस काढून घेऊ आपण. हो का, कणस कणस आहेत. तर आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहेत. आणि बघा रात्री नाही हो का डुकरानं कसं केलेलं आहे, डुकराने स पूर्ण कणस खाल्लेले आहेत रात्रीचे. रात्री सगळं नासधूस करून गेलं डुकर. काय करणार, शेतकऱ्याच्या हातात काय येणार. हो का, किती नासाडी केलेली आहे. तर असे हो का कणस घ्यायचे आहेत आपल्याला छानपैकी. पूर्ण शेतामध्ये किती बी कडीने हो का कडीने अशा साड्या लावलेल्या आहेत, पण साड्या लावून देखील हे डुकरं ऐकना गेले. तर किती बी हो का सगळ्या नासधूस करून टाकलेले आहे. हो का, प्रत्येक झाडाचे आपण कणस असं काढून घेणार आहोत आणि भाजणार आहोत. भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एवढे चविष्ट मका आहे ना हे. तर असे काय घेतलेले आहेत मी मका, मकाचे कणस काढून. तर आपल्याला जायचं आहे आता भाजायला. भाजल्यानंतर ना मस्त चव ह्याची लागणार आहे, कारण हे ताजे कणस आहेत ना, ताज्या कणसाचे ताजे ताजे कणस भाजले की खूप चवदार लागतात. तर सुंदरपैकी असं कणसाचं शेत आहे हो का. बस झाले, मी काय घेतलं तर. तर मस्तपैकी असं हो का अशा साड्या लावून देखील ना डुकरं ऐकत ऐकना गेले. पण तर आपल्याला जायचं आहे आता पलीकडे. हो का, अशा साड्या लावलेल्या आहेत ना, तरी पण डुकरं ऐकना गेले तर यातून पण जाऊन सगळं नासधूस नासधूस केलेलं आहे. तेव्हा तिकडं कणसं भरायला सुरू आहे मस्तपैकी. हो का, छानपैकी कणसं एवढे काढले आहेत. मस्तपैकी कणसं भाजायला सुरू आहे. टाकू का त्याच्यात?
थांबा, ही काढू द्या, ही टाकू
हम्म हम्म
काढू द्या.
काढू द्या म्हणा.
हे काढ पाहिले, हे भाजून काढून पुन्हा ते टाकू. हा, पण आता ही आपण
कोणते? कसं?
सोयाबीन झाडाची काय
हो, बरं आहे की बायाला खायला आहे का ना बाजार दादाला
हम्म हो. आ, मालक
इकडं मस्त पैकी शेळ्या. हम्म
कुठं तर आडत बसले मोबाईल मोबाईल बघत.
का?
काल बी मी म- शेंगा तोडालो, वैरण काढायच्या म्हणून तिथली वाळलेली मुगाची वैरण आणली, ती टाकली आणि जी बसली
हम्म हम्म हा
आरडालो. काय म्हणला, ही कशी नाही तर ही कशी नाही तर पुन्हा हात मारल्यावर पुन्हा आले.
हम्म
म्हणलं काय वाटते का हो?
एकट्याच बघत बस.
एकट्याच आणि मी तिकडे तोडायला, मी आता येते मग येते, यांचा काय पताच नाही.
हा. हम्म हम्म
करपले करपलेले
हम्म हम्म भाजले आता ते सगळे.
हे
हम्म काय कडं बसून
हे टाकू हे
काय तेच ना ते सगळे काय
नाही दिल्यावर नाही नाही.
कुठं आहे निबळ काकडं कणस आपलं शेत आहे.
शिजली ती.
हम्म उकडून निघाले ती कणस आता. हो लय भारी लागते बाई ते उकडलेले कणस. हम्म
सरला खोकला लागलाय काय?
हम्म खोकला लागला.
सर्दी खोकला.
हो.
पावसात भिजलो काय?
हम्म.
असं अख्खं जर कणस टाकलं ना तर असं मध्ये उकडून निघत आहे.
हं. होय.
हो बापरे.
हं, वा.
आता हे हे करू का वरी, ही टाकू का वरी?
हम्म.
हम्म कणस
हो.
नाही तर खाली ठेवावं लागते.
ह्याला काढायचा.
कशाला? काढा काढा. काय काय लय करपली की द्यायचं का?
हम्म. भाजल्याला पाहिजे का कणसा सुद्धा साली सुद्धा पाहिजे आपण सर असलं पाहिजे का?
त्यांना भाजल्या त्यांना भाजल्या लागते. हाय तर किती का हाय तर इथं इथं आहे तर वहिनी एवढे मोठे आता खा.
थोडं राहिले भाजायचे.